Palghar तालुक्यातील सपकाळे प्राथमिक आरोग्य केंद्रातील नवजात बालकाचा मृत्यू झाल्याची घटना सोमवारी घडली. या प्रकरणामुळे परिसरात संतापाचे वातावरण निर्माण झाले असून डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ठाकूरपाडा कपासे येथील गर्भवती राजश्री सचिन पडवले यांना रविवारी रात्री 8च्या सुमारास सफाळे प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रसूतीसाठी दाखल करण्यात आले. रात्रभर त्या रुग्णालयात उपचारासाठी ठेवण्यात देखील आले. सोमवारी पहाटेच्या सुमारास प्रसूतीची चिन्हे दिसू लागल्यावर नातेवाईकांनी डॉक्टरांना बोलावण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यावेळी डॉक्टर व नर्स विश्रांतीसाठी कक्षात असल्याचं नातेवाईकांना सांगण्यात आलं. त्यांनी दरवाजा ठोठावून त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला. तपासणी दरम्यान बालकाने गर्भात मलविसर्जन केल्याचं लक्षात आलं. त्यामुळे गर्भवतीला उपचारासाठी पुढे जाण्याचा सल्ला देण्यात आला. त्यानंतर महिलेचे पती सचिन पडवले यांनी पत्नीला खासगी रुग्णालयात नेले. मात्र तेथे दाखल करताच नवजात बालकाला मृत घोषित करण्यात आले. या घटनेनंतर संतप्त नातेवाईकांनी मृत बाळाला आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी कक्षात ठेवून जोरदार आक्रोश व्यक्त केला. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच बाळाचा मृत्यू झाल्याचा आरोप महिलेच्या नातेवाईकांनी केलाय. घटनास्थळी सफाळे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्ता शेळके यांनी तात्काळ धाव घेत मध्यस्थी केली. त्यांनी नातेवाईकांना शांत केले आणि तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवण्याचा सल्ला दिला. त्यानंतर बाळाचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दरम्यान या घटनेनंतर कपासे व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने आरोग्य केंद्रासमोर उभे राहिले. स्थानिकांनी आरोग्य विभागाकडे जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. The police news bureau, Palghar.